ओम नमः शिवाय. श्री शिवलीलामृत अध्याय दहावा. श्री गणेशाय नमः. काम गज विदारक पंचानना, क्रोध जलद विध्वंस प्रभंजना, मदतमहारकाचंड किरणा, चंद्रशेखरा वृषभध्वजा. मत्सर दुर्धरा विपिन दहना, दंभनगच्छेदका सहस्रनयना, अहंकार अंधकार सूर मर्दना, धर्मवर्धना भालनेत्रा, आनंद कैलास नग विहारा, निगमागम वंद्या सुहास्य वक्रा, दक्ष मख दलना आनंद समुद्रा, ब्रह्मानंदा दयानिधे. नवमाध्यायाचे अंती उद्धरिला शबर सिंहकेत नृपती. यावरी सूत शौनादिकांप्रती नैमिषारण्यी सांगत. आनर्तदेशी वास्तव्य करीत एक द्विज नामे देवरथ, वेदाध्ययनी शास्त्ररत पंडित आणि वंशज होय. त्याची कन्या चातुर्य खाणी शारदा नामे कमलनयनी, जिचे स्वरूप देखोनी जन होती तटस्थ. तव ते झाली 12 वर्षी पित्याने लग्न करुणी संभ्रमेसी पद्मनाभ द्विजासी देता झाला विधियुक्त. तोही परम अधीत ब्राह्मण सभाग्य आणि वेदसंपन्न, जयाची विद्या पाहून राजे होती तटस्थ. लग्न सोहळा झालियावरी काही दिवस होता श्वशुर घरी. सायंकाळी नदीतीरी संध्यावंदनासी तो गेला. परतोन येता अंधार, पायास झोंबला दुर्धर विखार. तेथेच पडिले कलेवर, नगरात हाक जाहली. माता पित्या समवेत शारदा धावूनी आली तेथ. गत प्राण देखोनी प्राणनाथ शरीर घालीत धरणीवरी. म्हणे विद्याधनाचे सतेज, आजी बुडाले माझे जहाज. ओस पडली सेज, बोले गुज कोणासी. माझे बुडाले भांडार, सर्परूपे वरी पडला तस्कर. दग्ध झाली आभरणे समग्र, म्हणोनी टाकी तोडोनिया. देखोनी शारदेची करुणा, अश्रू आले जनांचिया नयना. म्हणती आहा पशुपते भाललोचना, हे आता करील काय. मग त्या विप्राचे करुणी दहन, माता पिता बंधू आप्तजन शारदेही संगे घेऊन सदनाप्रती गेले ते. कित्येक दिवस झालियावरी घरची कार्यास गेली बाहेरी. शारदा एकली मंदिरी, तव एक अपूर्व वर्तले. नैध्रुव नामे ऋषीश्वर, वृद्ध तपस्वी गेले नेत्र. शिष्य हाती धरोनी पवित्र, सदना आला शारदेच्या. शारदा आसन देऊनी सत्वर, पूजन करोनी करी नमस्कार. नैध्रुव म्हणे सौभाग्य वाढो अपार, हो तुझ पुत्र वेदवक्ता. विप्रास न दिसे केवळ अंध, अमोघ वदला आशीर्वाद. हासोनी शारदा करी खेद, शोक करी दुःख भरे.
म्हणे हे अघटित घडे केवी पूर्ण. सांगितले पूर्ववर्तमान. नैध्रुव म्हणे माझे वचन असत्य नोहे कल्पांती. माझे जिव्हे बाहेर आले ते माघारे न सरे कदाकाळे. माझे तपानुष्ठान वेगळे अघटित तेची घडवीन. घरची बाहेरुनी आली त्वरित माता पिता बंधू समस्त. समूळ सकळला वृत्तांत म्हणती विपरीत केवी घडे. ऋषीचा आशीर्वाद अमोघ पवित्र क्षणे रंकाचा करी सहस्त्र नेत्र. शापे न लागता क्षण मात्र कुळासहित संहारित. शापबळेची विशेष सर्प केला राजा नहुष. यादव कुळ निःशेष भस्म झाले ब्रह्मशापे. ब्राह्मणी क्षोभोनी निर्धारी शुक्राची संपत्ती घातली सागरी. ब्रह्मशापे मुरारी अंबऋषीचे जन्म घेत. विधी हरिहर चित्ती ब्रह्मशापाचे भय वाहती. विप्रशापे राव परीक्षिती भस्म झाला क्षणार्धे. जमदग्नीचा क्रोध परम चौघे पुत्र केले भस्म. स्त्रिया असता पांडुराजसत्तम भोग नाही सर्वदा. विप्रशापाची नव लगती 60 सहस्त्र सागर जळती. कुबेरपुत्र वृक्ष होती नारद शापे करुणिया. कृष्णासहित यादव कुळ ब्रह्मशापे भस्म झाले सकळ. दंडका ऐसा नृपाळ क्षण मात्रे दग्ध केला. ब्रह्मशाप परम दृढ नृगराज केला सरळ. धराधर शत्रुबळ प्रचंड सहस्त्र भगे त्या अंगी. क्षयरोगी केला अत्रिनंदन. मेदिनी वसनाचे केले आचमन. शाप देऊनी सूर्यनंदन दासीपुत्र केला पै. पाषाणाचे करीती देव रंकाचेही करीती राव. मंत्राक्षता टाकिता नवपल्लव कोरड्या काष्ठा फुटेल की. ब्राह्मण थोर त्रिजगती हे ब्रह्मांड मोडूनी पुन्हा घडती. यावरी नैध्रुव तियेप्रती बोलता झाला ते ऐका. म्हणे ऐके शारदे यथार्थ तू धरी उमा महेश व्रत. षडक्षर मंत्र विधियुक्त नित्य जप करावा. म्हणे या व्रताचे फळ होय पूर्ण तववरी मी येथेची राहीन. मग त्याच्या अंगणात मठ करून राहता झाला नैध्रुव तो. म्हणे व्रताचा आरंभ प्रेमेसी करावा जाण चैत्र मासी अथवा मार्गशीर्षेसी शुक्लपक्षी करावा. पाहुनी सुमुहूर्त सोमवर अष्टमी चतुर्दशी परिकर पूजावा उमा महेश्वर एक संवत्सर नेमेसी. गुरुवचन शारदा ऐकोण तैसेची करी न पडे न्यून. नैधुव गुरुपासून षडक्षर मंत्र घेतला. दिव्य शिव मंदिर करुण वरी दिधले शुभ्र वितान. चारी स्तंभ शोभायमान नाना फळे शोभताती. अष्टगंधे सुवास सुमने भूमी शोधुनी रंगमाळा अस्तरणे. षोडश वर्ण यंत्र करणे अष्टदळे तया माझी.
तया माझी चतुर्दळ त्यावरी घालोनी तांदूळ. वरी घट स्थापुनी अढळ शोभा बहुत आणिजे. उमा महेश प्रतिमा दोन्ही स्थापिजे सुवर्णाच्या करोनी. मग एकनिष्ठा धरुणी षोडशोपचारी पूजिजे. यथासांग ब्राह्मण संतर्पण सुवासिनी पूजिजे प्रीती करुण. षड्रस चतुर्विध अन्न द्यावे भोजन तृप्तीवरी. पुराण श्रवण कीर्तन येणेची करावे जागरण. गुरुवचनी विश्वास पूर्ण धरुणी वर्तने सर्वदा. कुंदे दुर्वन केवळ कर्पूर गौर पाया फेन धवल. ज्योतिर्मय शुभ्र तेजाळ रजत वर्ण निर्मळ जो. सूर्यकोटी सम तेज विरजित शुभ्र आभरणी भूषित. जगदानंद कंद गुणातीत स्वर्धुनी विराजित मस्तकी. शुभ्र जटा मुकुट मंडित सर्पमणियुक्त विराजित. किशोर चंद्र भाळी मिरवत भस्मचर्चित शुभ्र दिसे. उन्मीलित भाललोचन केयूरांगद शुभ्र वीरकंकण. मुंडमाळा शोभायमान दिसती लोचन सूर्येदुवत. दिव्य गरुड पाचूहुनी वरिष्ठ विराजमान दिसे नीलकंठ. दशभुज आयुधे सकट झळकती प्रळय चपळे ऐसी. खट्वांग त्रिशूळ कपाल डमरू अंकुश पाश घंटा नाग धरू. पिनाक पाशुपत कमल तेजाकारू शुभ्रवर्ण आयुधे. शुभ्र तेजस्वी शार्दूल चर्मवसन शुभ्र स्फटिकवर्ण गजाजिन. मणिमय शुभ्र सिंहासन नाना रत्ने विराजित. कैलासगिरी शुभ्रवर्ण वरी मंडप शुभ्र सहस्र योजन. स्तंभ विरहित सहस्र किरण गगनी जेवी प्रकाशे पै. ऐरावताहुनी विशाळ शुभ्र पुढे शोभे नंदिकेश्वर. मणिमय कुंडले सुंदर शेष तक्षक झळकती. ब्रह्मानंद सुख मुरोण ओतिले शिव स्वरूप सगुण. आता भवानीचे ध्यान शारदा ध्यानी अनित. बालातन्वंगी सुंदर विराजमान चंद्रशेखर. चतुर्भुज पाशांकुशधर गदापद्मयुक्त जे. सुरतरु सुमनमाळायुक्त मल्लिका बकुळमळी विराजित. इभ मुक्तावतंस डोलत शोभा अद्भुत कोण वर्णी. हरिमध्या भुजंगवेणी जलजवदना आकर्ण नयनी. द्वादशादित्य शोभा जघनी कांचीवरी झळकतसे. मागे स्त्रिया वर्णिल्या बहुत निस्सीम रूप लक्षणयुक्त ओवाळुनी टाकाव्या समस्त. जिच्या पादांगुष्ठावरुणी कोटी मन्मथ शोभा साजिरी. त्रिभुवन जननी त्रिपुर सुंदरी ब्रह्मांड फोडोनियावरी अंगीचा सुवास धावत. पदमुद्रा जेथे उमटती तेथे आरक्त कमळे उगवती. द्विजपंक्तींचा रंग पडता क्षिती खडे होती दिव्यमणी. या ब्रह्मांड मंडपात देख ऐसे स्वरूप नाही आणिक. शशिमित्र द्विमुख जिच्या तेजे शोभती. विधी शक्रादी बाळे अज्ञान स्नेहे निजगर्भी करी पाळन. समस्त त्रिभुवन लावण्य ओतिले स्वरूप देवीचे. विशाल ताटके प्रभा घन ओतिली शशी मित्र तेज गाळून. गंडस्थळी प्रभा पूर्ण पडली झळके अत्यंत. बिंबाधर अतिरिक्त नासिकींचे वरी डोलता मुक्त. प्रवाळची केवळ भासत तेज अमित न वर्णवे. नेत्रांजन प्रभा पडली मुक्त शिरी तो गुंजे ऐसे दिसे क्षणभरी. जगन्माता हास्य करी तो रंग दिसे शुभ्र मागुती. ओढीने बैसल्या हंस पंक्ती तैसे द्विज हासता झळकती. मुक्त शुभ्र वर्ण मागुती हैमवतीचे झळकती. दंतपंक्ती शुभ्र अत्यंत अधर प्रभेने आरक्त भासत. डाळिंब बीज पक्व शोभत क्षणैक तैसे दिसती. कंठीचे मुक्ताहार संपूर्ण दिसती इंद्रनीळा समान. श्यामलांग प्रभा दैदिप्यमान मुक्ता माझी बिंबली. कमंडलू तेजस्वी सुंदर तेवी विश्वजननीचे पयोधर. कुमार आणि इभवक्र ज्यातील अमृत प्राशिती. प्रळय चपळा गाळुनी समग्र रंगविले वाटे देवीचे अंबर. मुक्तालग कंचुकी प्रभाकर बाहुभूषणे झळकती. इंद्रनील कीलवर्णी लीलावेषधारिणी भक्तानुग्रहकारिणी प्रलयरूपिणी आदिमाता. आदिपुरुषाची ज्ञानकळा घडीमोडी ब्रह्मांडमाळा. जिचे स्वरूप पाहता डोळा शाश्वनीळा धणी न पुरे. कृत्तिका पुंज झळके गगनी तैसे जलजघोष डोलती कर्णी. अरुण संध्या रागा उणे आणि कुंकुम रेखा आरक्तपणे. विश्वप्रलयी शिव सगुणपण टाकुनी होता तत्काळ निर्गुण. परी तिचे सौभाग्य गहन ताटंक कुंकुम महिमाहा. दोन वेळा वरिले कर्पूर गौरा भवानीने लाविला कपाळी बीजवरा. तांबूल रेखांकित वदन चंद्रा अपार कवी वर्णिती. प्रयागी त्रिवेणी जैसी आंबेची वेणी शोभे तैसी. कृष्णवर्ण कुरळ निश्चयेसी आदित्य नंदिनी होयते. शुभ्रहार गुंफिला दिव्य सुमनी तेची ब्रह्मांडावरुनी स्वरधुनी. माझी आरक्त पुष्पे दिसती नयनी पद्मज नंदिनी गुप्त ते. मुदराखडी मच्छ कच्छादी अलंकार हे प्रयागी तळपती जलचर. केशाग्री गुच्छ विशाळ थोर सागराकार शोभती. काय ब्रह्मांडे गुंफिली सकळ तेची डोलत मोहनमाळ. जीव शिव दोन्ही तेजाळ आवरोनी धरिले दोन पक्षी. अक्षय सौभाग्य नव्हे खंडन म्हणून वज्र चूडे मंडित कर जाण. दशांगुळी मुद्रिका बंधू जनार्दन दशावतार नटलासे.
पायी नूपुरे पैंजण. गर्जता शिव समाधी विसरून. पाहे मुखचंद्र सावधान नेत्र चकोरे करोनिया. भक्त जे का एकनिष्ठ पायी डोलारे जोडवी अनुवट. ऐसे स्वरूप वरिष्ठ शारदा ध्यात ब्रह्मानंदे. ऐसे एक संवत्सर पर्यंत आचरली उमा महेश्वर व्रत. नैध्रुव उद्यापन करवीत यथाविधी प्रमाणे. 1100 दाम्पत्ये वस्त्र अलंकार दक्षिणायुक्त. पूजोनी शारदा हर्षभरित. तव रवी अस्त पावला जप ध्यान कीर्तन करीत. शारदा गुरुजवळी बैसत. अर्धयामिनी झालिया अकस्मात भवानी तेथे प्रगटली. असंभाव्य तेज देखोनी नैध्रुवासी नेत्र आले तेची क्षणी. नैध्रुव शारदा लागती चरणी प्रेमभावे करुनिया. देवीचे करीती स्तवन उभे ठाकती कर जोडून. परी त्या दोघांवाचून आणिक कोणी न देखती. जय जय भवानी जगदंबे मूळ प्रकृती प्रणव स्वयंभे. ब्रह्मानंद पद दायिनी सर्वारंभे चिद्विलासिनी तू माये. धराधरेंद्र नंदिनी सौभाग्य सरिते हेरंबजननी. भक्तहृदयारविंद चिन्मयखानी वेदपुराणी वंद्य तू. तुझिये कृपे निश्चिती गर्भांधासी नेत्र येती. मागे सांडुनी पवनगती पांगुळ धावती कृपे तुझ्या. मुके होतील वाचाळ मूर्ख पंडित होय तात्काळ. रत्ने होती सिकता हरळ गारा होती चिंतामणी. भवभयहारके भवानी भक्तपाळके मनोल्लासिनी. वेदमाते द्विजजनरंजिनी वेधले ध्यानी ब्रह्मादिका. त्रिपुरसुंदरी त्रिभुवनजननी दोषत्रयहारके त्रितापशमनी. त्रिकाळ जे सादर तव ध्यानी त्रिदेहविरहित ते. शिवमानस सरोवर मराळिके जय जय विज्ञानचंपककळिके. सकळ ऐश्वर्य कल्याणदायके सर्वव्यापके मृडानी. ऐसे ऐकता सुप्रसन्न देवी म्हणे माग वरदान. नैध्रुवे वृत्तांत मुळीहून शारदेचा सांगितला. मम मुखांतुनी वचन आले ते अंबे पाहिजे सत्य केले. तुवा जरी मनी धरिले तरी काय एक न करीसी. यावरी शिव जाया बोले वचना हे शारदा पूर्वी शुभानना. द्रविड देशी विप्रकन्या नाम भामिनी इयेचे. इच्या भ्रतारासी स्त्रिया दोघी जणी. ही धाकुटी प्रिया मृदुभाषिणी इने वर वश करोनी वडील कामिनी विघडविली.
शेजारी एक जार होता. तो ईस बहुत दिवस जपत असता. एकांत पाहोन ईच्या हाता धरिता झाला दुर्बुद्धी. ईने नेत्र करोनी आरक्त. झिटकाविला तो जार पतित. मग तो होऊनी खेदयुक्त गृहासी गेला दुरात्मा. ईचे त्यासी लागले ध्यान सुरत आलिंगन आठवून. ईच्या ध्यासे करून तो जार मृत्यू पावला. ईस विधवा हो म्हणून ईच्या सवतीने शापिले दारुण. मग तीही पावली मरण ईच्या दुःखे करुनिया. मग हेही काळे मृत्यू पावली. तेची शारदा हे जन्मली. पूर्वीच्या जारे ईस वरिली ये जन्मी जाण निर्धारे. तोची पद्मनाभ ब्राह्मण गेला ईसी दावा साधून. ईचा पूर्वजन्मीचा भ्रतार जाण द्रविड देशी आहे आता. 360 योजन येथोनी दूर आहे ब्राह्मण. स्त्रीहीन ईचे स्वरूप आठवून तळमळीत सर्वदा. तो ईस स्वप्नामध्ये नित्य येऊन भोग देईल प्रीती करून. जागृती होऊनी विशेष जाण सुख होईल इयेते. ऐसे लोळता बहुत दिवस पुत्र एक होईल शारदेस. शारदानंदन नाम तयास लोकी विख्यात जाण पा. ईस नित्य भोगी होईल जो हरिख तैसाच विप्र पावेल सुख. स्वप्नानंदे विशेष देख तृप्ती होईल निर्धारे. ऐसे तयासी सांगोन अंबा पावली अंतर्धान. त्यावरी शारदा नित्य स्वप्न देखती झाली तैसेची. तव ती झाली गरोदर. जन निंदा करीती समग्र. दीर भावे सासू श्वशुर आप्त सोयरे सर्व आले. देवीचे करणे अघटित खदखदा जन हासत. म्हणती हे केवी घडे विपरीत. अंबा ईस भेटली कधी. एक म्हणती कर्ण नासिक छेदून बाहेर घाला खरारोहण करून. तो आकाशवाणी बोले गर्जून सत्य गर्भ शारदेचा. जन परम अमंगळ म्हणती हे कापट्य वाणी सकळ. त्यात एक वृद्ध होता पुण्यशीळ वदता झाला ते ऐका. ईश्वरी मायेचे अगम्य चरित्र अघटित घडवी निर्धार. स्तंभेविण धरिले अंबर कुंभिनी तरे जळावरी. ग्रहगण भग्ने विधू मित्र यास आहे कोणाचा आधार. सर्वदेही व्यापक परमेश्वर परी शोधिता ठायी न पडे. परस्परे पंचभूतांसी वैर ती एकरूपे चालती कौतुक थोर. जननी गर्भी जीव समग्र रक्षितो कैसा पहा हो. काय एक न करी जगन्नाथ राजा पूर्वी यूपकेत. त्याचे जळी पडले रेत ते जळ प्राशित वेश्या एक. तितुकेनी झाली ते गर्भिणी पुत्र प्रसवली उत्तम गुणी. विभांडकाचे रेत जळी पडोनी ते जळ हरिणी प्राशित.
तोची झाला ऋषी शृंगी. तेणे ख्याती केली दशरथयागी. सौराष्ट्र राजा स्पर्शता करे मृगी. दिव्य पुत्र प्रसवली सत्यवती मत्स्यगर्भसंभूत. तो मत्स्य राजपुत्र होत. महिषासुर दैत्य महिषीगर्भी जन्मला. कित्येक ऋषी करुणावंत वचनमात्रे गर्भ राहत. रेवती रमण जन्मत रोहिणीपोटी कैसापा. सांबाचे पोटी मुसळ झाले ते कोणी कैसे घातले. कुंतीपोटी पांडव जन्मले पाच देवांसमागमे. ऐसे बोलती वृद्धजन तरी निंदा करीती दुर्जन. मागुती देववाणी झाली पूर्ण ऐका वचन मूर्खहो. शारदेस कोणी असत्य म्हणती तरी जिव्हा चिरोणी किडे पडती. ऐसे ऐकता सात्विक सुमती सत्य सत्य म्हणती त्रिवाचा. कित्येक दुर्जन पुन्हा बोलत हे सर्वही कापट्य असत्य. तो जिव्हा चिरोणी अकस्मात किडे गळू लागले. हे देखुनी सर्व जन शारदेसी घालिती लोटांगण. म्हणती माते तू सत्यपूर्ण जानकी रेणुकेसारखी. मग तीस पुत्र झाला सतेज लोक म्हणती शारदात्मज. वाढत जैसा द्विजराज शुद्ध द्वितीयेपासुनी. उपनयन झालिया पूर्ण आठवे वर्षी वेदाध्ययन. चारी वेद षट्शास्त्रे जाण मुखोद्गत पुराणे. नवग्रहात जैसा वासरमणी तेवी पंडितात अग्रगणी. जेणे अनुष्ठाने पिनाकपाणी प्रसन्न केला सर्वस्वे. यावरी शारदा पुत्र समवेत लक्षुनी शिवरात्री व्रत अद्भुत. गोकर्ण क्षेत्राप्रती जात यात्रा बहुत मिळाली. तो द्रविड देशींचा ब्राह्मण तोही आला यात्रे लागून. परस्परे पाहून कष्टी होती अंतरी परस्परा कळली खूण. पूर्वी देवी बोलिली वचन उमामहेश्वर व्रताचे पुण्य अर्ध देई पतीसी पुत्र देई त्याचा त्यास. तू त्यापाशी राहे चार मास. समागम न करी निःशेष शिवपदासी पावसी. मग शिवरात्री यात्रा करून भ्रतारासी केले नमन. म्हणे हा घ्या आपुला नंदन म्हणोनी करी दिधला. उमामहेश्वर व्रत त्याचे अर्धपुण्य देत. मग शारदा सवे जात द्रविड देशाप्रती तेव्हा. शारदा व्रतस्थ पूर्ण दुरून पतीचे घे दर्शन. विख्यात झाला शारदानंदन महापंडित पृथ्वीवरी. तप आचरला अपार मातृपितृ भजनी सादर. माता भवानी पिता शंकर हेची भावना तयाची. जो न करी जनक जननीचे भजन धिक त्याचे तप ज्ञान. धिक विद्या धिक थोरपण धिक भाग्य तयाचे. घरी साठवी स्त्रियेचे गोत आणि मायबापा शिनवीत. अन्न नेदी बाहेर घालीत शब्दबाणे हृदय भेदी. तो जरी पढला षट्शास्त्र परी अनामिकाहुनी अपवित्र त्याचे न पहावे वक्र विटाळ कदा न व्हावा. अद्यपि झाला स्पर्श जाण तरी करावे सचैल स्नान महादोषी तो कृतघ्न यम दारुण गांजित. यावरी शारदेचा भ्रतार महातपस्वी योगीश्वर शरीर ठेवूनी परत्र पावला तो शिवपदा. शारदाही चिंतुनी मदन दहन करी विधियुक्त सहगमन पतीसमवेत कैलास भुवन पाओन सुखे राहिली. शिवलीलामृत सुरस पूर्ण किंवा हे दिव्य रसायन भवरोगी सेविता जाण आरोग्य होऊन शिव होती. ते मृत्यूने कवळिले सहज त्यासी नावडे हा रसराज ज्यांची सुकृते तेजापुंज तेची अधिकारी येथींचे. ब्रह्मानंदे श्रीधर श्रोतया विनवी जोडोनी कर शिवलीलामृत निर्जर तुम्ही सेवा आदरे. पुढील अध्यायी सुरस कथा पावन होय श्रोता वक्ता मृडानी सहित शिव तत्वता पाठी राखी सर्वार्थी. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड परिसोत सज्जन अखंड दशमाध्याय गोडहा. इति दशमोऽध्याय समाप्त. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. शुभं भवतु.